नमस्कार मंडळी, स्टार प्लसवरील तू ही रे माझा मितवा ही प्रेक्षकांची लाडकी मालिका. या मालिकेतील सध्याचे ट्विस्ट प्रेक्षकांना खूप आवडत आहे. त्यातच आता मालिकेत नवीन वळण येणार असून प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र नाराज झाले आहेत. काय घडलं आहे नेमकं जाणून घेऊया. मालिकेत अर्णवला ईश्वरीवरील प्रेमाची जाणीव झाली आहे, पण ईश्वरीचं लग्न राकेशशी व्हावं अशी घरच्यांची इच्छा आहे. तर मामीने दाखवलेल्या खोट्या पत्रिकेमुळे अर्णवचं लग्न लावण्याशी व्हावं असं आजीला वाटतंय. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. अर्णवचा ईश्वरीविषयी गैरसमज होणार आहे, त्यामुळे प्रेक्षक नाराज झाले आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते, अर्णव ईश्वरीच्या मिठाईच्या दुकानात येतो आणि पेढ्यांची ऑर्डर द्यायची आहे असं म्हणतो. ईश्वरी त्याला पेढे कशाला हवेत असं विचारते, तेव्हा तो तिला त्याचं लग्न लावण्याशी ठरल्याचं सांगतो आणि पेढा तिच्या हातात देतो आणि एक पेढा स्वतः घेतो आणि तुझं लग्न राकेशशी ठरलं आहे हे माहिती आहे मला असं म्हणतो. हे ऐकून ईश्वरीलाही धक्का बसतो, तर अर्णव रागाने निघून जातो. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक नाराज झाले आहेत. मूळ क मालिकेतील ट्विस्ट पण प्रेक्षकांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे अर्णव आणि ईश्वरीचं लग्न नक्की होणार आहे. आता तू ही रे माझा मितवा मालिकेत असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की अर्णव आणि लावण्याचं लग्न होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा.